उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची खारघर येथे सभा होणार आहे. श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ फडणवीस मैदानात उतरणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची खारघर येथे सभा होणार आहे. श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आपण बघितलं तर रोज दोन नाही तर तीन वेळा सभा, जाहीर सभा होत आहेत आणि आपण बघितलं तर आज देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज शिरूरच्या दौऱ्यावरती आहेत. तसंच आपण बघितलं तर पिंपरी चिंचवड आणि त्यांची शेवटची सभा ही खार खारघर येथे होणार आहे. आणि आपण बघितलं श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची संध्याकाळी ही जाहीर सभा होणार आहे. आणि आपण बघितलं या सभेमधून पुन्हा एकदा आपण बघितलं महाविकास आघाडी आघाडीला निशाणा साधणार आहेत. आणि आपण बघितलं प्रत्येक दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होत आहे आणि त्या सभेमधून ते उबाठा गटावर तसेच महाविकास आघाडीवरती आपला निशाणा साधत आहेत. आणि आपण बघितलं आज देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तीन तीन सभा होणार आहेत आणि त्याच्या त्यामध्ये शेवटची सभा म्हणजे सायंकाळी श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. आणि आपण बघितलं पाचव्या टप्प्यातील म्हणजे चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील मतदानाचं काही दिवसांवरती आहे आणि त्यावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या जाहीर सभा होत आहेत आणि आता का उद्या देखील मतदान होणार आहे. पण आपण बघितलं प्रत्येक सभेमधून.
नक्कीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.